Hello guys, welcome to BhagyashrisKitchen. तर आज आपण बघणार आहोत आलू पराठेची रेसिपी. तर बघू शकता किती छान माझा AlooParatha झालेला आहे. त्यामध्ये स्टफिंग पण पूर्ण आतपर्यंत गेलेले आहे. हा AlooParatha बनवताना मी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगणार आहे आलू पराठ्याची, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. इथे मी 3 ते 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेले आहे. आता ते मी मॅश करत आहे. एकदम बारीक असे आपल्याला ते मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करून झाल्यानंतर ते साईडला ठेवून आता आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने हे सर्व ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला मॅश केलेल्या बटाटोमध्ये ते आपण ग्राइंड केलेले मिश्रण, नंतर त्यामध्ये हळद, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, एक चिमूटभर हिंग. आता त्यामध्ये चटणी, लाल तिखट मी घालत आहे, ते एकदम ऑप्शनल आहे. लहान मुले जर खाणार असतील तर तुम्ही स्किपही करू शकता. आता त्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे, एक छोटा चमचा चाट मसाला, मॅगी मसाल्याची अर्धी पुडी मी यामध्ये यूज करत आहे. तर मॅगी मसाल्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. तुमच्याकडे नसला तर तुम्ही स्किप करू शकता, पण असला तर नक्की यूज करा. आता आपल्याला हे सर्व एकत्र करायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कणिक मळायचे आहे पराठ्यासाठी. तर यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ, मीठ व आपली सिक्रेट टिप म्हणजे आपल्याला पराठ्याच्या कणकीमध्ये बेसन यूज करायचं आहे. इथं मी 2 ते 3 चमचे बेसनचा यूज केलेला आहे. आता आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळही करायचा नाही व जास्त घट्टही आपल्याला तो डो करायचा नाही. तर बघू शकता इथे माझी कणिक मळून तयार आहे. तर आपण आता पराठा करायला घेऊया. तर मी ते पहिल्यांदा कणकीचा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा लाटून त्यामध्ये मी पळीच्या साहाय्याने स्टफिंग भरत आहे व त्याचा मोदकासारखा गोल करून नंतर तो लाटून घेत आहे. बघू शकता मी दाखवल्या प्रमाणे तुम्ही करू शकता. आणि पराठा लाटताना आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे एकदम नाजूक हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे व जास्त जाड आपल्याला पराठे ठेवायचा नाही, जास्त पातळही करायचा नाही, मीडियममध्ये ठेवायचा आहे. पराठा भाजताना मी इथं तुपाचा यूज केलेला आहे. तुम्ही हवं तर तेलाचाही यूज करू शकता, पण तुपामुळे पराठ्याला खूप छान चव येते. मी अजून एक पराठा तुम्हाला इथे कसा करायचा दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, एक लातिंबी लाटून घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला स्टफिंग घालायचं आहे व साईडने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एकदम मीडियम हलक्या हाताने आपल्याला मीडियम पराठा लाटून घ्यायचा आहे.
हा पदार्थ लहान मुलांसोबतच मोठ्या माणसांनाही खूप खायला आवडतो. तुम्ही हा ब्रेकफास्टसाठीही करू शकता किंवा छोट्या मुलांच्या लंचसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. तर घरी एकदा नक्की ट्राय करा व अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती आतपर्यंत स्टफिंग गेलेले आहे. एकदा तुम्ही घरी हा पराठा नक्की ट्राय करा व कसा झाला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला जर हवे असतील तर साईडची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.